शेतकरी बंधूंनो, जर तुमचं कापूस पीक असेल आणि कापूस पिकामध्ये तुम्हाला डवरणी वखरणी करण्यासाठी जर पावसाचा खंड पडला नसेल आणि त्यामध्ये जर तुम्हाला तणनाशकाचा वापर करायचा असेल तर कुठला पद्धतीचं तणनाशक तुम्ही कापूस पिकामध्ये कमी खर्चामध्ये वापरू शकता याचीच माहिती घेऊया. त्यामध्ये तुम्ही काय करायचं आहे की तुम्हाला स्वीप पॉवर ह्या तणनाशकाचा वापर तुम्ही शंभर मिली प्रतिपंप असा घेऊन आपल्या कापूस पिकामध्ये करू शकता. परंतु यामध्ये आपल्याला एक खबरदारी घेणे गरजेचे आहे की कापूस पिकावर ते उडता कामा नये. कारण काय आहे की ते सिलेक्टिव्ह हर्बिसाईड नाही आहे, नॉन सिलेक्टिव्ह हर्बिसाईड आहे. त्यामुळे आपल्याला कापूस पिकाला जपून मारायचं आहे. परंतु मी यासाठी सजेस्ट करतो की राऊंडअपपेक्षा याचा शॉक जर हलकासं उडलंय तर राऊंडअपपेक्षा याचा शॉक कमी बसतो, म्हणून तुम्हाला स्वीप पॉवरचा वापर करू शकता कापूस पिकामध्ये. परंतु त्यामध्ये देखील आपल्याला ते मी सांगितलं आहे की आपल्याला पिकाला वाचवूनच, म्हणजे पिकावर उडता कामा नये अशा पद्धतीने याची फवारणी आपल्याला करायची आहे, तेव्हाच तुम्ही वापर करायचा, अन्यथा करू नये. त्यामुळे आपल्याला नक्कीच नुकसान होऊ शकतं. तर अशा पद्धतीच्या कापूस पिकाविषयी नवनवीन माहितीसाठी आपल्या पेजला नक्की फॉलो करा. धन्यवाद.